आपण पाहत आहात महा मराठी न्यूज, सदैव न्याय हक्कासाठी.
मी आहे या ठिकाणी आता प्रभाग क्रमांक 1 मध्ये एका बूथवरती आलेलो आहे आणि या ठिकाणी नुकतंच आता मतदार मतदानासाठी पोहोचलेले आहेत. पाहत आहात त्या ठिकाणी बंदोबस्त अतिशय चोख.
सर्वांना विनंती आहे, कोणी मध्ये मोबाईल
आणि या ठिकाणी आता एक 5 ते 10 मिनिटातच मतदानाला सुरुवात होत आहे. या ठिकाणी पाहतो आहोत की आपण आता मतदारामध्ये सकाळी सकाळी थंडी असताना सुद्धा खूप उत्साह दिसत आहे. असेच काही मतदान केलेले नागरिक माझ्यासोबत आहेत. आपण विचारूया की नेमकी त्यांनी कुठल्या मुद्द्यावरती मतदान केलेलं आहे. सर, मला एक सांगा की तुम्ही आपण कुठल्या मुद्द्यावरती मतदान केलेलं?
विकासाच्या मुद्द्यावरती.
मॅडम, आपण?
अर्थात विकासाच्या मुद्द्यावर.
ओके. आणखी काय मुद्दे तुम्हाला जाणवतात की त्या मुद्द्यावरती लोकांनी मतदान करायला पाहिजे आणि लोकांना मतदानासाठी तुम्ही आवाहन कसं करणार?
नवीन वसाहतीमध्ये रस्ते तर झालेच पाहिजे, पण त्याची स्वच्छता होत नाही, ती स्वच्छता व्हायला पाहिजे.
नवीन मतदाराला तुम्ही काय आवाहन करणार? जे आता नवीनच पहिल्यांदा मतदान करतायत त्यांच्यासाठी तुम्ही काय आवाहन करणार आहे?
कुठल्या मोहाला बळी न पडता मतदान करायला पाहिजे.
आपण पाहत आहात महा मराठी न्यूज, सदैव न्याय हक्कासाठी.